तिचं वाटप कधीपर्यंत होईल? प्रचंड मोठं नुकसान, काही ठिकाणी जमिनी खरडून गेलेल्या आहेत.
हे निश्चितच मोठं नुकसान या मागच्या 2-3 दिवसामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण तरी चारही विधानसभेमध्ये पाहायला मिळतं. आणि ज्या दिवशी हा पावसाचा आणि पुराचा प्रकार घडला त्या दिवशीच जिल्ह्याचे पालकमंत्री श्री पंकजजी भोयर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी त्या ठिकाणी मंत्रालयात ऑनलाईन आढावा बैठक घेतली आणि त्या माध्यमातून कलेक्टरला आणि सर्व तहसीलदार आणि SDOना पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि त्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे पंचनामे सुरू झालेले आहेत. आणि निश्चितच ज्या ज्या शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे घरांची पडझड झाली असेल, शेतीचं नुकसान झाले असेल, त्यांना निश्चितच लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळेल. जनसुरक्षा कायदा जो या दोन्ही सभागृहामध्ये पारित झाला त्यामागची भूमिका काय आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी दोन्ही सभागृहात स्पष्ट करून सांगितले. खरं तर देशाच्या लोकशाहीला आणि संविधानाला रक्षण करण्यासाठी हा केलेला कायदा आहे आणि तोच याचा गाभा आहे. परंतु दुर्दैवाने दोन्ही सभागृहामध्ये देशाच्या सुरक्षेसाठी आवश्यकतेसाठी केलेला कायदा हा एकमताने पारित झाला नाही, हे दुर्दैव आहे. त्यासाठी संयुक्त समिती स्थापन करण्यात आली आणि त्या कायद्याच्या ड्राफ्टवर संयुक्त समितीमध्ये विस्तृत अशी चर्चा झाली. त्यामध्ये काँग्रेसचे प्रमुख नेते नाना पटोले साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, सर्व प्रमुख नेते त्या समितीमध्ये होते आणि त्यानंतरही एकमताने तो समितीचा अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आला आणि त्यासाठी कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी आपली डिसेंट नोट दिली नाही. तरीसुद्धा कायदा पारित झाल्यावर हा कायदा चुकीचा आहे, हा कायदा लोकशाहीच्या विरोधी आहे, अशा पद्धतीचा अपप्रचार विरोधी पक्षाकडनं करण्यात येतोय. खरं तर देशद्रोही कृत्यांना लगाम लावणे हे अत्यंत महत्त्वाचं असं काम या कायद्याद्वारे करण्यात आलेलं आहे. आणि माओवादी जे या देशाच्या लोकशाहीला मानत नाही, जे या देशाच्या संविधानाला मानत नाहीत, असे लोक त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम हे विरोधी पक्षाचे नेते करत आहेत. माझी विरोधी पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे की आपल्या देशाची सुरक्षा, आपल्या देशाचं भविष्य, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य, आपल्या लोकशाही, आपलं संविधान याचा विचार करून राजकारण न करता आपण एकमताने या कायद्याचा पुरस्कार करायला पाहिजे आणि सरकारची साथ द्यायला पाहिजे. पूर्णपणे राजकारण याच्यासाठी आहे की माझा आरोप आहे की या लोकांच्या मदतीमुळेच या लोकसभा इलेक्शनमध्ये यातले अनेक खासदार निवडून आलेले आहेत आणि ज्या लोकांची मदत, ज्या देशद्रोही संघटनांच्या कार्यकर्त्यांची मदत, मग ते भारत जोडो अभियानामध्ये सामील झालेले असतील, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये यांच्या कॅम्पेनमध्ये सामील झालेले असतील, यांची जर मदत यांनी घेतलेली आहे तर आता यांच्या मुळावर जो कायदा आलेला आहे त्या कायद्याला विरोध करणं हे ते स्वतःचं कर्तव्य समजतात. परंतु त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की राजकारण होत राहतं, सत्तेत पक्ष येत राहतात. आज आम्ही आमचा पक्ष सत्तेत आहोत, उद्या ते येणार आहेत, पण ज्यावेळेस ते पक्ष त्यांचा पक्ष सत्तेत येईल तेव्हा हेच कट्टर माओवादी त्यांच्या गळाला सुद्धा नख लावल्याशिवाय. माझा हा अनुभव आहे की महात्मा गांधींच्या विचाराच्या द्वारे स्थापित झालेल्या ज्या संस्था आहेत, मग ते विश्वविद्यालय असेल किंवा इतर संस्था असेल, यामध्ये माओवादी समर्थकांनी पूर्णपणे घुसखोरी केलेली आहे. माओवादाचं तत्त्वज्ञान काय हे या विरोधी पक्षाच्या लोकांनी आणि सामान्य जनतेने समजून घेतलं पाहिजे. माओ काय म्हणतो? माओ म्हणतो की पॉलिटिकल पॉवर जर हस्तगत करायची असेल तर ती फक्त बंदुकीच्या नळीतून करू शकतो. म्हणजे हिंसेशिवाय आणि दहशत निर्माण केल्याशिवाय पॉलिटिकल पॉवर हस्तगत करता येत नाही. एकीकडे हिंसेचा पुरस्कार करणारा माओ आहे, तर अहिंसेचं तत्त्वज्ञान संपूर्ण देशाला देणारे महात्मा गांधी आहेत. आणि ज्या महात्मा गांधीची लिगसी विरोधी पक्ष सांगतो त्याच्याच तत्त्वज्ञानाच्या विरुद्ध काम करणाऱ्या माओवादी समर्थकांचं समर्थन हे विरोधी पक्ष लोक करत आहेत. आणि निश्चितच आपण पाहू शकता की हे जे माओवादी समर्थक आहेत हे या गांधीवादी विचारांच्या संस्थांच्या मध्ये सेमिनार घेतात, वर्कशॉप घेतात, ट्रेनिंग सेशन्स घेतात. माझा आरोप आहे की हे जे गांधीवादी म्हणणारे लोक आहेत त्यांना हिंसक प्रवृत्तीचं आणि हिंसेने या देशाची सत्ता ज्यांना बदलायची आहे त्या माओवाद्यांचं ते समर्थन कसं काय करू शकतात?